नमस्कार, मी भूषण करंदीकर. ती तारीख हाच दिवस या आमच्या विशेष सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. भूतकाळात घडलेल्या अशा काही घटना असतात ज्यातल्या काही घटना आपल्यापैकी काहींना आठवत असतात, काहींना आठवत नसतात. अशाच या घटना, त्यांचे काही पैलू यावर प्रकाश टाकण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. भारत छोडो या चळवळीतले अग्रगण्य स्वातंत्र्य सेनानी, ज्येष्ठ सामाजिक विचारवंत अच्युतराव पटवर्धन यांचं याच दिवशी एकोणीसशे ब्याण्णव साली वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी निधन झालं. पाच फेब्रुवारी एकोणीसशे पाच रोजीचा अच्युतरावांचा जन्म. ॲनी बेझंट यांनी बनारसमध्ये स्थापन केलेल्या सेंट्रल हिंदू कॉलेजमध्ये एकोणीसशे बत्तीस साली अच्युतरावांनी अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून नोकरी करायला सुरुवात केली. त्यावेळी महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य लढा जोरात सुरू होता. अच्युतरावांनी नोकरी सोडून स्वातंत्र्य आंदोलनात उडी घेतली. त्यावेळी त्यांना कारावास सुद्धा भोगावा लागला. तुरुंगात असतानाच त्यांनी जयप्रकाश नारायण, आचार्य नरेंद्र देव, नानासाहेब गोरे यांच्या सहकार्यातून काँग्रेस सोशलिस्ट पक्षाची स्थापना केली होती. एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनामध्ये अच्युतराव प्रमुख नेते होते. भूमिगत राहून त्यांनी या आंदोलनाचं सूत्रसंचालन केलं. सातारा जिल्ह्यात क्रांतिसिंह नानासाहेब पाटील यांनी स्थापन केलेल्या प्रति सरकारलाही ते मार्गदर्शन करत होते. या आंदोलनात भूमिगत झालेल्या कार्यकर्त्यांचे कपडे धुण्यापासून स्वयंपाकापर्यंतची सगळी कामं अच्युतराव करत असत. एकोणीसशे पन्नास साली अच्युतराव राजकारणातून निवृत्त झाले. त्यानंतर काही काळ त्यांनी पुन्हा आपली प्राध्यापकाची नोकरी केली. आपल्या उत्तर आयुष्यात ते वाराणसीला राजघाट बेझंट स्कूलमध्ये राहत असत. त्या ठिकाणी खेडूतांना स्वावलंबनाचे धडे ते देत असत. याच ठिकाणी याच दिवशी त्यांचं निधन झालं. या महान नेत्याला आपण भावपूर्ण आदरांजली वाहूयात. पाच ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव देशाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची अशी घटना या दिवशी घडली. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव या दिवशी मुंबईत साखळी बॉम्बस्फोट घडवणाऱ्या टायगर मेमन याचा भाऊ आणि या प्रकरणातला प्रमुख आरोपी याकूब मेमन याला जुन्या नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर अटक करण्यात आली. बॉम्बस्फोट घडवल्यानंतर मेमन बंधू दुबईला पळून गेले होते. त्यानंतर काही वर्ष त्यांचं वास्तव्य कराचीत होतं. याकूबला पकडलं त्यावेळी त्याच्या जवळ पाकिस्तानी पासपोर्ट, पाकिस्तान ओळखपत्र सापडलं होतं. कराचीमध्ये त्यानं केलेल्या काही संभाषणांच्या कॅसेटही त्याच्या बॅगेत होत्या. याकूबच्या अटकेबाबत मात्र नंतर वेगवेगळे दावे करण्यात आले. आपल्याला दिल्लीत नव्हे तर चोवीस जुलैला नेपाळमध्येच पकडल्याचा दावा कोर्टासमोर त्यानं केला होता.
ज्या दिवशी याकूबला अटक झाली त्याच दिवशी तेव्हाचे केंद्रीय गृहमंत्री शंकरराव चव्हाण यांनी संसदेत याकूबच्या अटकेची माहिती दिली. तसंच पत्रकार परिषद घेऊन त्यांनी याकूबकडून जप्त केलेले पाकिस्तानी पासपोर्ट दाखवले होते. मात्र नवी दिल्लीत त्यानंतरच्या पंधरा ऑगस्टला होणाऱ्या स्वातंत्र्य दिन समारंभावेळी विविध ठिकाणी बॉम्बस्फोट घडवून आणण्यासाठी पाकिस्तानच्या I S आयनं याकूबवर जबाबदारी सोपवली आणि त्याचसाठी तो दिल्लीत आला होता असा तपास यंत्रणांनी दावा केला. याकूब ज्यावेळी भारतात आला तेव्हा त्याचे कुटुंबीय कराचीत होते. नंतरच्या काळात ते भारतात परतल्यानंतर त्यांनाही अटक झाली. याकूबवर नंतर टाडा न्यायालयामध्ये खटला चालवण्यात आला. सत्तावीस जुलै दोन हजार सातला त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. सर्वोच्च न्यायालयानं एकवीस मार्च दोन हजार तेराला ही शिक्षा कायम केली. त्यानंतर याकूबला काही काळ पुण्याच्या येरवडा तुरुंगात ठेवण्यात आलं. नंतर सुरक्षेच्या कारणास्तव त्याला नागपूर मध्यवर्ती कारागृहात हलवण्यात आलं. तुरुंगात असताना त्यानं इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठातून इंग्लिश साहित्य आणि पॉलिटिकल सायन्स या दोन विषयांच्या पदव्या मिळवल्या होत्या. मुंबई बॉम्बस्फोटांबाबत आपण पोलिसांना जी माहिती दिली आहे त्या बदल्यात आपल्याला सोडलं जाईल अशी त्याला आशा होती. मात्र केलेल्या गुन्ह्यांची शिक्षा त्याला व्हायलाच हवी होती. तीस जुलै हा त्याचा वाढदिवस. याच दिवशी त्याच्या त्रेपन्नाव्या वाढदिवशी याकूबला नागपूर कारागृहात फासावर लटकवण्यात आलं. ती तारीख हाच दिवस या सदरात आता पाहू एक जाहिरात. मोरपीस नंतर टाक ते आताच्या जेलपेनपर्यंत लेखण्यांची उत्क्रांती झाली आहे. याच प्रवासात एक टप्पा होता फाउंटन पेनचा. आठवा पाहू किती जणांनी अशी फाउंटन पेन वापरली आहेत ते. रंगपंचमीच्या आदल्या दिवशी शाळेत मित्रांच्या पाठीवर शाई उडवण्यासाठी सुद्धा अनेकांनी अशा पेनचा वापर नक्कीच केला असेल. काय आठवतायत ना ते दिवस? ती तारीख हाच दिवस या सदरात आज इतकंच. उद्या पुन्हा भेटणार आहोत सहा ऑगस्टच्या दिवशी काय घडलं होतं ते जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.